नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण भाग 4 मध्ये नवोदयच्या परीक्षेमध्ये पडलेले विभाज्यतेच्या कसोट्यावरती आधारित जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण आज बघणार आहोत. मागील व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर विभाज्यतेच्या कसोट्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, तर हे प्रश्न तुम्हाला व्यवस्थित समजतील. चला तर आज बघूया आपण पहिला प्रश्न. 6451 या संख्येत कोणती लहानात लहान सहा संख्या मिळवावी म्हणजे येणाऱ्या संख्येस 3 विभाज्य असेल. तर विभाज्य याचा अर्थ काय, भाग जाईल. कशाने भाग जाईल, 3 न भाग जाईल. आता 6451 3ची कसोटी जर तुम्हाला माहित असेल तर अंकांची बेरीज 3च्या पटीत पाहिजे. अंकाची बेरीज 3च्या पटीत म्हणजे काय, 6 अधिक 4 अधिक 5 अधिक 1 किती होते बघा, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15 आणि 1 16, 16 होते. मग आता आपल्याला काय करायला लागणार बघा, कोणती लहानात लहान म्हटले मग याचा अर्थ काय येणार बघा, जर ह्या अंकांची बेरीज जर 3च्या पटीत असेल तर 3 न भाग जातोय, तर याच्यामध्ये जर 1 ॲड केलं तर किती होईल, 17 होईल. 17ला 3 न भाग जात नाही. मग 2 जर ॲड केलं तर काय होईल बघा, 16 अधिक 2 किती होईल बघा, 18. म्हणजे इथं आपल्याला काय करावं लागेल, इथं 2 ॲड करावं लागेल. त्यावेळी काय होईल बघा, 6453 या संख्येला भाग जाईल. म्हणजे आपलं उत्तर येणार याच्यामध्ये 2 हे उत्तर येईल. चला पुढचा क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 2. तर हे 11च्या कसोटीवर आधारित प्रश्न आहे. तर ह्या चिन्हाच्या जागी कोणती किंमत म्हणजे कोणता अंक टाकल्यास तर 11ने पूर्ण भाग जाईल. तर ह्याला ऑप्शन दिलेलं नाही. तर तुम्हाला मी 11ची कसोटी म्हणजे काय सांगितले, तर तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, अंक ॲज it is घ्यायचं आहे. तर इथं 8 येईल, इथं 9 येईल आणि 1 येईल. ही 6 अंकी संख्या. तर 11ची कसोटी काय सांगते की तुम्हाला त्या अंकाला नंबरिंग द्यायचे. नंबरिंग कसं द्यायचं आहे, सम विषममध्ये द्यायचं. म्हणजे 1 अंक इथं लिहा, 2 अंक इथं द्या, 3 अंक इथं द्या, 4 अंक इथं द्या, 5 इथं द्या आणि 6 इथं नंबर. जर जे खालचे जे विषम आहेत, विषम अंकाच्या स्थानाच्या समोरील अंक, त्या अंकांची बेरीज. आता आपण इथे बघा 1ची बेरीज करा 8 आणि आपल्याला बेरीज करायची आपल्याला 6. मग 8 आणि 1 9, 9 आणि 6 15. वरच्या अंकांची बेरीज करा, किती येते बघा, 9, 9 आणि 5 14 आणि इथं येईल आपलं स्टार. मग आता इथं 15 आले, इथं 14 बेरीज आले आणि इथं स्टार आपल्याला म्हणजे इथं समजा इथं आपल्याला <clears throat> काय अंक येईल हे विचारले. तर ह्या दोघांची वजाबाकी म्हणजे समस्थानाच्या अंकांची वजाबाकी आणि विषम ह्यांची विषम स्थानाच्या अंकांची वजाबाकी, या दोघांची बेरीज करून वजाबाकी 0 किंवा 11च्या पट्टीमध्ये पाहिजे. मग 11च्या पट्टीत पाहिजे असेल तर आपल्याला काय करायला लागणार बघा, हे 15 आहे यातनं वजा केला तर किती येते बघा, 1 येते. म्हणजे कमीत कमी इथं अंक कुठला पाहिजे, एक अंक असेल तर आपल्याला ह्या सगळ्या संख्येला काय होईल, पूर्ण भाग जाईल. म्हणून इथं काय येणार उत्तर आपलं 1 येणार उत्तर. म्हणजे तुम्हाला समस्थानाच्या अंकांची बेरीज करायची, विषमस्थानाच्या अंकांची बेरीज, त्यांची वजाबाकी जर 0 आली तर त्या संख्येला 11 भाग जातो किंवा 11च्या पटीत. इथं 15 आले, इथं 14 आले, आपण 1 ॲड केलं इथं वर, तर आपल्याला त्या संख्येला पूर्णपणे काय होईल, भाग जाईल. म्हणून ही संख्या असायला पाहिजे 11 भाग जाणारी. 5 6 1 8 9 1 म्हणजे किती झालं, 5,61,891. पुढचा क्वेश्चन बघूया. तर एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले. तर इथं आपल्याला रमेश दिले, रमेशला मी आर मानतो आणि गुरुदासला काय मानतो, जी मानतो. तर रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, म्हणजे गुरुदासला गुण किती मिळाले, जी मिळाले. तर याच्यामध्ये काय रमेशला काय होणार, 15 जी अधिक 15 होणार. ठीक आहे, पुढचं बघूया. लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले. मग आता लीलाला आपण काय म्हणूया, यल म्हणूया. तिला काय झालंय, गुरुदासपेक्षा, म्हणजे गुरुदासला आपण जी मानले त्याच्यापेक्षा कमी मिळाले. कमी कमी म्हणजे काय असणार, वजा, म्हणजे वजा करा, वजा 7 एवढे गुण मिळाले. म्हणजे जर तर त्याला गुरुदासला 10 मिळाले असते त्यातनं वजा 7 करा, 3 मार्क्स पडले असतील लीला. जर गुरुदासला 10 पडले असतील तर रमेशला पडले असतील 10 अधिक 15 25 पडले असतील, असं त्याचा मिनिंग. आता पुढं जर तिघांची बेरीज केली गुणांची तर किती येते, 83 येते. तर तिघांची कोणाकोणाची येणार आहे, त्याच्यामध्ये रमेश येईल, लीला येईल आणि गुरुदास, ह्या तिघांची बेरीज केली तर किती येते बघा, 83 येते. तर गुरुदासला मिळालेले गुण शोधून काढा म्हटले. आता गुरुदास ह्या मध्ये दोघांच्या मध्ये बघा, ह्या दोघांच्या मध्ये रमेशमध्ये आणि लीलामध्ये गुरुदास आहे. मग गुरुदासला आपण म्हटलेले मार्क्स आहेत ते जी मानलेले आहे. जी म्हणजे आपला आहे गुरुदास. मग आता हा गुरुदासचे मार्क्स आपण जी मानले तर जी त्याला तसंच ठेवा. आता आपल्याला रमेशचे मार्क्स माहित आहे जी अधिक 15 आहेत, नाही तर जी अधिक काय करा 15 करा, प्लस आपलं बघा लीलाचे मार्क्स माहित आहेत जी मायनस काय करा 7 करा आणि अधिक काय करा बघा जी करा, बरोबर किती असणार 83. म्हणजे तिघांच्या मार्कांची आपण बेरीज केली. मग आता याच्यामध्ये काय करा, हे जी अधिक जी अधिक जी किती होणार बघा 3 जी होणार, अधिक 15 वजा 7 करा किती येणार बघा 8, बरोबर काय येणार बघा 83. आपल्याला हे समीकरण झाले, हे समीकरण सोडवायचं तर हे अधिक आहे, ह्या साईडला घेऊन गेलं तर काय होईल वजा होणार, वजा असतं तर काय झालं असतं बघा अधिक झालं असतं, बरोबर. मग आपल्याला काय करायला लागणार बघा, हे 3 जी इथंच ठेवूया. मग काय होणार बघा, 83 वजा 8 करा, म्हणजे किती येईल बघा, हे 75 येईल आणि 3 जी बरोबर 75 झालं, म्हणजे जी बरोबर काय येणार बघा, हे जी इथंच ठेवायचं. तर 3 जी म्हणजे काय, 3 वेळा जीची तिप्पट आहे, गुरुदासची तिप्पट झाली. मग आता आपल्याला गुरुदास एकदाच पाहिजे आहे, मग हे 3 एक्स्ट्रा आहे, गुणिले आहे, ह्या साईडला घेऊन गेलं तर काय होईल, भागिले, म्हणजे 75 भागिले 3 करा, बरोबर काय येणार बघा 25. मग आता गुरुदासचे मार्क्स किती आले आपले, जी म्हणजे गुरुदास आहे 25. याच्याऐवजी आपल्याला जर रमेशचे विचारले तर रमेशमध्ये मी काय केलं असतं बघा, हे 25 गुरुदासचे अधिक 15 म्हणजे किती झालं असतं बघा, हे साधारण हे 40 मार्क्स झाले असते. या पद्धतीने आपल्याला करायला लागतं. तर सेम असाच टाईपचा एक क्वेश्चन आहे, तो पुढचा क्वेश्चन आपण बघूया. ह्या टाईपचा क्वेश्चन पेपरमध्ये भरपूर वेळा विचारलाय, त्यामुळे हा क्वेश्चन तुम्ही व्यवस्थित करा, इम्पॉर्टंट क्वेश्चन. एका परीक्षेत करीमला रहीमपेक्षा 15 गुण जास्त मिळाले. पहिल्यांदा क्वेश्चन सगळा रीड करूया आपण. मदनला रहीमपेक्षा 10 गुण कमी मिळाले, तर तिघांना मिळून 110 गुण मिळाले, तर करीमला किती गुण मिळाले? आता याच्यामध्ये एका परीक्षेत करीमला आणि रहीमपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, तर इथं पण रहीमच्या बद्दल माहिती दिली, मग रहीमपेक्षा 10 गुण मिळाले, मदनला कमी मिळाले. आता याच्यामध्ये आपण काय करूया, रहीमला आर म्हणूया, रहीम बरोबर काय येणार बघा याच्यामध्ये आर म्हणूया, ठीक आहे, रहीम आर झाला. मग आता इथं करीमला आपण के म्हणूया, करीमला रहीमपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, म्हणजे आर अधिक काय होणार जास्त, 15 पेक्षा म्हटलं की प्लस करायचं, के बरोबर आर अधिक 15. मदनला आपण यम मानूया, मदनला रहीमपेक्षा 10 गुण कमी मिळाले, मग आर मायनस काय येणार बघा 10 गुण कमी, ठीक आहे. मग आता याच्यामध्ये बघा तिघांची बेरीज किती 110 दिली आहे, म्हणजे कोणाकोणाची बेरीज, रहीम, करीम आणि मदन या तिघांच्या मार्काची बेरीज 110 दिलेली आहे. आता आपण टाकू ह्या व्हॅल्यूचे, तर रहीमला आपण आरच मांडलोय, करीम आर अधिक 15, आर अधिक 15 आणि इथं पुढं मदन म्हणजे काय आपलं बघा आर वजा 10 बरोबर किती येणार बघा 110. मग आता किती वेळा आर आहे बघा, एक वेळा आर, दोन वेळा आर, तीन वेळा, म्हणजे किती झालं 3 आर. मग आता अधिक किती होणार बघा 15 वजा 10, अंकांकांची बेरीज करा आणि अक्षराक्षरांची बेरीज करायची. मग 15 वजा 10 किती येणार बघा आपलं 5 येणार, बरोबर किती आहे बघा 110. हे 5 अधिक आहे, इकडे घेऊन गेलं तर काय वजा, म्हणजे 3 आर बरोबर काय होणार बघा 110 वजा 5 बरोबर होणार 105, म्हणजे 3 आर बरोबर आलं 105, म्हणजे आर बरोबर काय होणार बघा 105 भागिले 3, 3 एके 3, 3 त्रिक 9, इथे एक राहिलं 15, 3 5 15, म्हणजे किती झालं बघा 35. म्हणजे आपले मार्क्स किती पडले ह्याला, आरला पडले किती 35. आर कोण आहे रहीम. आपला करीमचे विचारले, करीमचा का मार्क्स किती आहे बघा, करीम बरोबर आर अधिक 15 आहे. मग आर आपण किती काढले 35 अधिक 15 करा, बरोबर किती येणार बघा 50. आता तुम्ही 35 काढल्यानंतर ते 35 ऑप्शन आहे, 35ला टिक मारायला नाही, काय विचारले ते बघा. करीमचे मार्क्स असले तर करीमचे काढायला लागणार, जर मदनचे विचारले तर मदनचे काढायला पाहिजे. हे त्यामुळे गडबड करायची नाही, परीक्षेमध्ये शांत पद्धतीने पेपर सॉल्व्ह करा. उत्तर आपलं आलं 50. चला आता पुढचं बघूया, 5 नंबरचा क्वेश्चन बघूया. एका शाळेत 704 डेस्क 22 वर्गात ठेवायचे आहेत. जर प्रत्येक वर्गात ठेवण्याच्या डेस्कची संख्या सारखीच असेल तर क्रमवार प्रत्येक वर्गात किती डेस्क ठेवले जातील? मग आता आपल्याला बघा हे 704 डेस्क आहेत आणि 22 वर्गात ठेवायचे. बघा लक्षात येते का बघा, म्हणजे काय आता माझ्याकडे आहेत 10 पेन आहेत आणि हे मला 20 जणांना वाटायचे. तर मी काय करणार, कोणती क्रिया करणार, गुणाकार करणार का भागाकार करणार? तर हे मला वाटायचे 20 जणांच्या मध्ये की समजा 10 पेन आहेत आणि 20 जणांच्यात वाटायचे, तर ते आपल्याला प्रत्येकाला एक एक वाटता येणार नाही, अर्धा अर्धा करून वाटायला. तर त्याच्या पण इथं 20 घेऊया, 20 पेन आहेत 20 जणांना वाटायचे. तर मी काय करणार, 20 भागिले काय करणार 20, म्हणजे किती आलं बघा, एक एक पेन प्रत्येकाला देतील. आणि 10 असते तर 20 जणांना वाटता आले असते का नाही, अर्धा अर्धा कट करून म्हणजे मोडून पेन वाटायला आला असता. ठीक आहे, म्हणजे हेच तुम्हाला गोष्ट आहे की 704 आपल्याकडे बेंचेस आहेत किंवा डेस्क म्हणजे बेंचेस 22 वर्गात सारखे ठेवायचे. म्हणजे काय करायचं, अनेकावरून <clears throat> एका एका वर्गाची किंमत काढायची. तर 22 वर्गात ठेवायच्यात 704, आपल्या एका वर्गात किती काढायचे, तर अनेकावरून ज्यावेळी अनेकावरून आपल्याला एकाची किंमत काढायची असेल तर त्यावेळी आपण काय करतो, भागाकार. मग आता भागाकार करा, मग 704 भागिले 22, 22 22 त्रिक 66, बघा इथं 66 येईल, इथं राहील काय बघा 4, इथं 6, इथं 10 होईल, 4 राहिलं 0, परत 44, 22 2 44, ओके झालं बघा 32, 44 येईल, बाकी 0 आली. म्हणजे याचा अर्थ प्रत्येक वर्गामध्ये आपल्याला 22 32 बेंचेस ठेवायला पाहिजे. आता इथं जरा ऑप्शन आपले चुकलेले आहेत, तर इथं आपलं उत्तर येणार तुमचं 32, हे लक्षात ठेवा. 32 आपल्याला प्रत्येक वर्गामध्ये बेंचेस ठेवायला लागतील सारखे. ओके, हे ऑप्शन जरा चुकीचे आहेत. पुढचा क्वेश्चन, मोटरीच्या एका पार्किंगमध्ये 14 रांगा आहेत.
प्रत्येक रांगेत गाड्या उभ्या करण्यासाठी 420 जागा आहेत. तर पार्किंगसाठी गाड्या उभ्या करण्यासाठी एकूण किती जागा आहेत? तर मोटरीच्या जागा रांगा किती आहेत? अशा किती रांगा आहेत बघा, ह्या ओळ झाल्या, अशा रांगा समजा 1 2 3 अशा 14 रांगा आहेत, रोज आहेत. तर प्रत्येक रांगेत उभ्या राहण्यासाठी 420 जागा आहेत. एका रांगेमध्ये किती 420 आहेत. तर पार्किंगसाठी गाड्या उभ्या करण्यासाठी एकूण जागा किती आहे असं विचार. एका रांगेत आपल्याला माहीत आहे बघा, प्रत्येक रांगेत म्हणलं जे एका रांगेत 420 आहेत, तर 14 रांगेत किती असतात? म्हणजे काय करायला, एकावरून आपल्याला काय करायचं आहे, अनेकाची किंमत काढायची, अनेकाची किंमत काढायची. मग एकावरून अनेकाची किंमत काढायची असेल तर आपल्याला काय करायला लागणार बघा, तर गुणाकार करायला लागणार. मग गुणाकार करा. मग आता गुणाकार कसा करणार आहे बघा, 420 गुणिले 14. मग आता इथं 0 0 ठेवा, 14 दोन्ही 28, 7 4 आले 2, 14 चौक 56, 56 अधिक 2 58, म्हणजे किती येणार 5880 हे आपलं उत्तर येणार. चला पुढचा क्वेश्चन बघूया. या क्वेश्चनमध्ये 2023चा क्वेश्चन आहे की आपला 150 गुणिले 0 5 गुणिले 4 अधिक 700. आता बघा 0 कुठं पण 150 गुणिले 0 करा, 0 ना, कोणत्याही संख्येत शून्यानं गुणले तरी 0 येते, हे लक्षात ठेवा. म्हणजे कोणत्याही संख्येस शून्याने गुणल्यास झिरोने गुणले तर काय येणार, शून्यच येणार. म्हणून आपण काय येणार बघा, ह्या सगळ्याचा गुणाकार काय येणार 0, अधिक किती आहे बघा 700, बरोबर किती उत्तर येणार 700, ऑप्शन डी येणार. पुढचा क्वेश्चन बघूया. हा क्वेश्चन बघूया. 4 किलो तांदळाची किंमत. आता बघा 4 किलो काय आपलं तांदूळ बरोबर किती आहे बघा, 9 किलो गव्हाच्या तेवढे आहे, 9 kg काय येणार आहे गहू एवढे आहे. जर 1 किलो गव्हाची किंमत 20 रुपये असेल, आता 1 किलो गहू किती आहे बघा, 1 किलो गहू 20 रुपये, तर आपल्याला काय विचारले की 8 kg तांदूळ अधिक 9 किलो गहू याची किंमत काढा म्हटले. आता आपण बघूया बघा, आता याच्यामध्ये 1 किलो गव्हाची किंमत माहिती आहे, 9 किलो गव्हाची किंमत काढू शकताय, गुणिले किती करायला लागेल 9, किती झालं बघा 180, म्हणजे 9 किलो गव्हाची किंमत झाली 180.
बरोबर. हे 9 किलो गहू म्हणजे किती आहे? 4 किलो तांदूळ आहे. बघा 4 किलो तांदूळ बरोबर किती असणार? 180 असणार, कारण दोघांची किंमत सारखी आहे. मग 1 किलो तांदळाची किंमत कशी काढणार आपण? याला 180 भागिले काय येणार? 4, 4 एके 4, 4 1 16, 2 राहिलं. आता किती झालं बघा, 4 5 20 म्हणजे 45 रुपये. मग आपल्याला किती करायचं? त्याला 8 किलोची काढायचं आहे. 45 गुणिले फक्त 8 करा, 8 पंचे 40, 4 आले 4, 8 चौक 32 आणि 4 36, 360. म्हणजे 8 किलो तांदळाची किंमत झाली 360 रुपये. मग ह्या दोघांचे ॲडिशन करा. बघा 360 अधिक येणार 180 बरोबर काय येणार? 8 आणि 6 14, 4 आले 1, म्हणजे किती येणार? 540. 540 आहे का बघा कुठं? ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, चला आत्तापर्यंत आपण सगळे एक्झाम्पल पाहिले. Thank you. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्व नवोदयचा कंटेंट मिळत जाईल. आठवड्यातून आपण 4 ते 5 व्हिडिओ अपलोड करतो, तर तुम्ही त्या सगळ्या व्हिडिओचा फायदा घ्या. Thank you.